नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज छोटासा व्हिडिओ आहे तो म्हणजे खूपच इम्पॉर्टंट आहे. तर बऱ्याच वेळा आपण Blouse शिवतो किंवा कस्टमरचे Blouse शिवत असतो किंवा तुम्ही कस्टमरच्या सुद्धा अंगावरती Blouse असे बघत असतील की बॅक साईडने हे वरच्या बाजूला जातं, जसं की बॅक साईडची उंची ही अतिशय कमी वाटते किंवा बॅक साईडने हे उचलल्यासारखं वाटतं. फ्रंट बाजूने Blouse हे व्यवस्थित बसतं, परंतु बॅक साईडने खूप प्रॉब्लेम येतो आणि विचित्र दिसतं ते. तर असं तुमच्या बाबतीत सुद्धा होत असेल किंवा तुम्ही Blouse शिवताना तुमच्या म्हणजे कडनं घडत असेल तर त्याच्यावरती मी आज अगदी परफेक्ट असं सोल्युशन देणार आहे. ते चार पाच पॉईंट आहेत ते महत्त्वाचे, तुम्ही जर त्याच्यामध्ये ॲड केले तर तुमचं Blouse हे बॅक साईडने कधी उचललं सुद्धा जाणार नाही किंवा तुमची जी ब्लाऊजची उंची असते ती सुद्धा सफिशियंट येणार आहे. तर कशा पद्धतीने तुम्हाला ते हे पॉईंट आपल्याला यूज करायचे तर ते त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा संपूर्ण बघावा लागेल. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Blouse ज्यावेळेस आपण स्टिच करून झाल्यानंतर बऱ्याच ताईंना असं म्हणजे प्रश्न पडतो किंवा तुम्ही ज्यावेळेस Blouse शिवता त्यावेळेस तुमच्यासोबत सुद्धा असं घडत असेल तर त्याच्यावरतीच मी आज आणि मेन पॉईंट म्हणजे आपला असा आहे की ज्यावेळेस आपण Blouse स्टिच झाल्यानंतर Blouse मागच्या साईडने कमरेच्या साईडने वरच्या बाजूला उचलला जातो, अशा पद्धतीने वरती ह्या पद्धतीने उचलला जातो. ओके, तर ते कशामुळे होतं किंवा बॅ फ्रंट बाजूचा पार्ट हा व्यवस्थित बसतो आपल्याला, परंतु बॅक साईडनं अगदी अशा वर वरती आपल्याला बसतो, अगदी म्हणजे बॅक साईडला जसं की जास्त वरती उचलल्यासारखं आणि ते अगदी कम्फर्टेबल वाटत नाही. जसं योग्य उंचीचा Blouse आपण शिवून घालतो तसं परफेक्ट आपलं बॅक साईडने दिसत नाही तो. शिवताना असं आपण बघितलं की हे Blouse अगदी परफेक्ट दिसतो आपल्याला, परंतु ज्यावेळेस आपण Blouse घालतो त्यावेळेस बॅक साईडने अगदी वरती येतो, ह्या पद्धतीने वरती येतो. तर त्याच्यावरतीच मी तुम्हाला आज व्यवस्थित चार पाच पॉईंट वरती सोल्युशन दे म्हणजे टिप्स सांगणार आहे, चार पाच पॉईंट असे सांगणार आहे की ते तुम्ही लक्षात घेऊन तुम्हाला फिटिंग करायचं आहे. तर अगदी छोटासा व्हिडिओ आहे, परंतु आवर्जून बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर सर्वात पहिल्यांदा Blouse तुमचा बॅक साईडने वरच्या बाजूला उचलला जात असेल किंवा तुम्हाला फ्रंट बाजूने व्यवस्थित बस बसत असेल आणि बॅक साईडने हा वरती वाटत असेल तर अशा वेळेस तुम्हाला पूर्ण उंची ही तुम्हाला व्यवस्थित कस्टमरच्या हाईटनुसार घ्यायची आहे किंवा एखाद्या कस्टमरची तब्येत असेल तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला तिथे उंची व्यवस्थित घ्यायची. तर मेन पॉइंट आपण इथे लिहून घेऊया. तर इथे माझ्याकडे ब्लाऊजचं Paper cutting आहे, तर त्याच्यावरती मी बॅक साईडला तुम्हाला पॉइंट आहेत ते महत्त्वाचे इम्पॉर्टंट ते लिहून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तर इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस तुम्ही Paper cutting करणार त्यावेळेसच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की पूर्ण उंची पूर्ण उंची ही आपली योग्य घेतली पाहिजे. जर तुमचा ब्लाऊज वरती उचलला म्हणजे वरती जात असेल किंवा वरती उचलल्यासारखं होत असेल तर त्याला कारण म्हणजे पूर्ण उंची असते. तर पूर्ण उंची हा मेन पॉइंट आपल्याला लक्षात घ्यायचा आहे तुम्हाला. तर पूर्ण उंची तुमची जी असेल ती तुम्हाला योग्य पद्धतीने घ्यायची. आता तुम्ही म्हणणार की पूर्ण उंची ही तुम्हाला ज्यावेळेस अठ्ठावीस ते तीस साईज असेल त्यावेळेस तुम्हाला तेराची उंची ठेवायची आहे. ओके, आणि खूपच हाईट थोडी जास्त असेल, बारीक जरी असेल हाईट जास्त असेल तर तुम्हाला साडेतेराची पूर्ण उंची ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तीसच्या पुढे म्हणजे जसं की एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस पर्यंत तुम्हाला साडेतेराची उंची ठेवायची आहे. तयार उंची तुम्हाला साडेतेरा पर्यंत ठेवायची. छत्तीसच्या पुढे तुम्ही चौदा इंचाची उंची ही परफेक्ट म्हणजे तयार ठेवू शकता. ओके, जर खूपच हाईट कमी असेल तर तुम्हाला जरी एखाद्या वेळेस काय होतं कस्टमरची हाईट ही कमी असली परंतु तब्येत असेल तरी सुद्धा तुम्हाला चौदाची उंची ठेवायची. ते ब्लाऊज अगदी परफेक्ट घातल्यानंतर बसतं. आपल्याला वाटतं की नाही ब्लाऊज हे उंचीला जास्त होईल, परंतु असं बिलकुल होत नाही. तर तुम्हाला उंची ही जास्त ठेवायची. आणि नंतर तुम्हाला चाळीसच्या पुढे जर उंची घ्यायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला तयार ब्लाऊजची उंची ही पंधरा इंचाची ठेवायची आहे. ओके, पंधरा इंचाची उंची तुम्ही तयार ठेवली, साडे चौदा किंवा पंधरा इंचाची तुम्हाला उंची ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं ब्लाऊज हे उंचीने म्हणजे हाईटने बॅक साईडने तुम्हाला वरती पण वाटणार नाही किंवा उचलल्यासारखं वाटणार नाही. तर सर्वात मेन पॉइंट म्हणजे उंची. आणि अजून आपलं शोल्डर. आता शोल्डर ज्यावेळेस तुम्ही स्टिच करता ब्लाऊज, ओके, तर दुसरा पॉइंट आपला येणार आहे शोल्डर. आता तुम्ही म्हणणार शोल्डरशी काय संबंध आहे आपलं उंचीचं. ओके, म्हणजे ब्लाऊज इकडनं आपलं कमरेच्या साईडने उचलला जातो तर इथे काय संबंध आहे? तर तुम्ही बऱ्याच वेळा आपण इथे शोल्डर उतार देतो, तर तुम्ही इथे शोल्डर उतार जर बाय चान्स तुम्ही जास्त दिला, कधी कधी काही नवीन शिकताना काय होतं बॅक साईडला शोल्डर उतार देता, पुढच्या बाजूला देत नाही, मग पुढच्या साईडने ब्लाऊज व्यवस्थित बसतो परंतु बॅक साईडची उंची ही कमी होते. तुम्ही आपल्याला तीन लाईनचं किंवा दोन लाईनचं शोल्डर उतार दिलं तरी सफिशियंट असतो, अर्धा इंचाचं जास्तीत जास्त. त्याच्या पुढे जर तुम्ही पाऊण इंचाचं एक इंचाचं शोल्डर उतार देत असतील नॉर्मल ब्लाऊजमध्ये तर तो बॅक साईडने ब्लाऊज हा वरती उचलला जाणार आहे किंवा वरती होणार आहे. ओके, तर त्याच्यामुळे तुम्हाला शोल्डरचा उतार हा थोडासा इथे सफिशियंट ठेवायचा आहे, जास्त ठेवायचा नाही. तर इथे मी लिहून देते, तुम्ही हे पॉइंट लक्षात ठेवायचे. तुम्हाला शोल्डरचा उतार हा योग्य द्यायचा आहे तुम्हाला, इथे तो जास्त पण द्यायचा नाही. ओके, तर हे झालं दुसरं कारण. त्याच्यानंतर कमरेचं फिटिंग, नंतर आपलं कंबरचं फिटिंग हा सर्वात मोठा पॉइंट आहे. याच्यामुळे कमरेचं फिटिंग योग्य नसेल तर तुमचं ब्लाऊज हे कमरेच्या साईडने वरच्या बाजूला उचलला जातो.
कमरेचं फिटिंग. ओके, तर बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेत असाल किंवा अंगावरती येऊन मेजरमेंट घेत असाल तर कमरेचं फिटिंग तुम्हाला हे व्यवस्थित घ्यायचं आहे. कंबर तुमचं किती आहे त्याच्या योग्य मापानेच घ्यायचं आहे. ओके, तुमची जिथपर्यंत पूर्ण उंची असेल तिथपर्यंत एंडिंगची तुमची आता चौदाची उंची असेल, चौदाच्या उंचीपर्यंत एंडिंगला तिथून कमरेचं मेजरमेंट तुमचं राऊंडमध्ये मोजून घ्यायचं आहे अंगावरती. किंवा ब्लाऊज घेत असेल तर तुम्हाला काय करायचंय, ब्लाऊजचा हा अगदी लास्टचा जो हुक असतो तो लावून घ्यायचा आणि अगदी ब्लाऊज तुम्ही इथे बघू शकता, हा ब्लाऊज आता माझ्याकडे आलेला आहे. तर फ्रंट बाजूचा भाग हा कमी आहे आणि बॅक साईडचा पार्ट हा जास्त आहे. तुम्ही बघू शकता आपली फिटिंग कुठे इथे आलेली आहे. हे बघा, ही फिटिंग आपली इथे आलेली आहे आणि इकडची सुद्धा फिटिंग तर जवळजवळ दोन्ही साईडने माझ्याकडे अर्धा अर्धा इंचचं म्हणजे तीन लाईनचं शक्यतो इथे एक्स्ट्रा येत आहे. हे बघा, या बाजूला पण ही फिटिंगची लाईन सोडून मागचा भाग एक्स्ट्रा येतोय आणि इकडचा पण एक्स्ट्रा भाग येतोय. तर अशी फिटिंग नको यायला पाहिजे, अगदी हा जॉईंट फिटिंग आहे तो आपला अगदी परफेक्ट यायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजू व्यवस्थित पकडायच्या आहेत एकसारख्या आणि इथे कंबर मोजून घ्यायचं. तर सोळाचं परफेक्ट इथे आपलं कंबर आलेलं आहे. तर सोळाचं परफेक्ट आपलं कंबर जर आलेलं असेल तर तुमचा चौथा भाग किती येणार आहे, तर अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे तुम्हाला फिटिंग करताना कमरेचं. हे बघा, आता इथे आपलं आठ Inch आहे, तर तुम्ही इथून हुकच्या साईडने तुम्हाला आठ इंचावरती मार्किंग करून तुम्हाला फिटिंग करायची. ओके, आणि ह्या बाजूला तुमचं एका बाजूने आय असते आपली, ओके, आईची पट्टी असते, ती आय पट्टी सोडून तुम्हाला मार्किंग करून इथून फिटिंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने योग्य पद्धतीने तुम्हाला कमरेचं मेजरमेंट घेऊन फिटिंग करायची. इथे कुठेही तुम्ही लुजिंग कमरेमध्ये ब्लाऊज कधीच लुजिंग घालायचं नाही, ते वरती उचललं जातं. जर तुम्ही लूज घालत असतील तर ते लुजिंगमध्ये लूज झाल्यामुळे ते वरती उचललं जातं किंवा ते असं त्याला डोम आल्यासारखं वाटतं आणि ते मग खूप विचित्र दिसतं बॅक साईडने. त्याच्यामुळं आणि बऱ्याच वेळा जर तुम्हाला कमरेमध्ये जास्त एखाद्या गिऱ्हाईकला काय वाटतं, जास्त फिटिंग आवडत नाही, मग खालच्या बाजूचा हुक हे लावतच नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा वरती उचलला जातो. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, गिऱ्हाईकला सांगायचंय, म्हणजे आपलं काम आहे, आपण ब्लाऊज शिवतो तर आपल्याला कसं आहे, एखाद्या समोरच्या व्यक्तीने जर एखाद्या टेलर विचारतात की तुम्ही ब्लाऊज कुठे शिवलेला आहे, मग ते सांगतात ह्या नाही तुमचा ब्लाऊज बॅक साईडने उचलला गेलेला आहे असं सांगतात. त्याच्यामुळे त्यांना सजेशन शक्यतो द्यायचं, जास्त पण टाईट नाही परंतु सफिशियंट तुम्ही टाईट तर कमरेमध्ये ठेवू शकता. ओके, तर अशा पद्धतीने. आणि अजून एक तुम्हाला की आपली फिटिंग ही किंवा आपल्याकडे ब्लाऊज मापाला दिला त्यावेळेस आपल्याकडनं कमी जास्त होत असेल तर कमरेमध्ये तुम्हाला काय करायचंय, इथे आय तुम्हाला अजून एक तयार करून द्यायचंय. त्याच्यामुळे तुम्ही हुक हा इकडनं सैल झाला तर तो पुढच्या आयमध्ये तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने हा दुसरा पर्याय आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज हा कमरेमध्ये सैल होणार नाही, तो वरच्या बाजूला उचलला जाणार नाही.
आता इथे आपला चौथा पॉइंट म्हणजे फिटिंग. फिटिंग पण योग्य नसेल त्यावेळेस पण आपलं ब्लाऊज हे वरती उचलला जातो बॅक साईडने. ओके, तर आपली फिटिंग म्हणजे तुम्ही आता कोणती फिटिंग म्हणणार, कमरेची फिटिंग, आणि ही संपूर्ण फिटिंग आपल्याला योग्य पद्धतीने करायची आहे. आता फिटिंगमध्ये आपले सर्वच पॉइंट येतात इथे, तुम्ही बघू शकता. आता मी हे उलट करून घेतलेलं आहे, तर हे कस्टमरचं माझ्याकडे म्हणजे मापाचं ब्लाऊज आलेलं आहे, तर ते मी इथे तुमच्यासाठी फॉर एक्झाम्पलसाठी हे ब्लाऊज घेतलेलं आहे. तर फिटिंग आता तुम्ही काय म्हणणार, अशा पद्धतीने कमरेचं इथे मार्किंग केलं तर तुम्हाला मुंड्यामध्ये सुद्धा लूज ठेवायचं नाहीये किंवा sleeves मध्ये सुद्धा लूज ठेवायचं नाही, अगदी परफेक्ट आपली ही फिटिंग करायची. ओके, कुठेही लूजिंग वगैरे ठेवायचं नाही. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊज शिवता तर शोल्डर जॉईंट करण्याआधी किंवा हे साईडचं स्लीव जोडण्याआधी, फिटिंग करण्याआधी तुम्हाला काय करायचंय, बॅक साईड आणि फ्रंट साईड तयार झाल्यानंतर तुम्हाला हे जे शोल्डर असतं, आता तुम्ही इथे पण बघू शकता हे शोल्डर इथे दाबलेलं आहे बघा, अशा पद्धतीने इथे शोल्डर हे बरंच दाबलेलं आहे. ह्या बाजूला अर्धा Inch परफेक्ट आहे, परंतु ह्या बाजूला अर्धा Inch शोल्डर हे दाबलेलं आहे. तर तुम्हाला अशा वेळेस काय करायचं आहे, बॅक साईड आणि फ्रंट साईडची उंची ही तुम्हाला अशी मोजून बघायची शोल्डरपर्यंत. मागचा पुढचा भाग हा कमी जास्त होत असेल तर तो इक्वल मध्ये एकसारखा करून घ्यायचा आहे, नाहीतर आपलं काय होतं, तुम्ही इथे शोल्डर जास्त दाबल्यामुळे तो शोल्डर पुढे उतरतो, त्याच्यामुळे तुम्हाला हे फिटिंग सुद्धा शोल्डरची योग्य पद्धतीने करायची. तर हे सुद्धा मेन मोठं कारण आहे. आणि अजून एक म्हणजे मेन प्रॉब्लेम म्हणजे हे कशामध्ये होतं, हेवी साईज असेल, फुल बस्ट जे आपलं फुल बस्ट असतं त्याचं जर हेवी साईज असेल तर त्यावेळेस हे ब्लाऊज बॅक साईडने वरच्या बाजूला उचललं जातं. तर त्याचं कारण म्हणजे आपली ब्लाऊजची ही उंची ही योग्य न घेणे, म्हणजे तुम्ही पूर्ण उंची ही व्यवस्थित न घेतल्यामुळे ते ब्लाऊज वरच्या बाजूने उचललं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला ब्लाऊजची उंची ही सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ब्लाऊजची उंची तुम्हाला योग्य घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला असे हे चार पाच पॉईंट मी सांगितलेले आहेत, तर ते तुमच्या लक्षात आले असेल तर ते तुम्हाला व्यवस्थित फॉलो करून आणि ब्लाऊजमध्ये तुम्हाला ते यूज करायचं आहे. तर आजच्यासाठी इतकंच परफेक्ट सांगितलेलं आहे मी तुम्हाला. आणि अजून एक मेन म्हणजे पॉईंट म्हणजे आपला जो टक्स असतो तो टक्स सुद्धा तुम्हाला बॅक साईडला घ्यायचा आहे. जर बरेच वेळा काय होतं, कमरेत तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊजचं माप घेता तर कंबर अधिक एक Inch टक्स अधिक दीड Inch मार्जिन घेत घेतल्यानंतर तुम्ही जर टक्स त्याच्यामध्ये शिवत नसतील किंवा बिन बिना टक्सचं शिवत असतील तर ती मार्जिन त्याच्यामध्ये ऍड होते आणि मग त्याच्यामुळे सुद्धा ब्लाऊज हे लूज होतं. तर तुम्हाला टक्स जर टक्सची जर तुम्ही मार मार्किंग करत असतील, तुम्ही शिलाईमध्ये ऍड करत असतील तर तुम्हाला ते टक्समध्ये पण इथं शिवताना तुम्हाला ते टिचिंग करायलाच लागणार, नाही तर मग तुम्ही टिचिंग नाही केलं तर बॅक साईडला हे लूज होतं. ओके, अशामुळे त्याच्यामुळे पण ब्लाऊज हा बिघडतो आणि बॅक साईडने वरती उचलला जातो. तर अशा पद्धतीने हे दोन तीन कारण आहेत आपले, तर ते तुम्हाला व्यवस्थित इथे फॉलो करायचे आहेत.
तर अशा पद्धतीने हे आपले दोन तीन पॉईंट होते, ते तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.